बदल आणि मध्ये या गाण्याचं किती महत्व आहे आणि कशी कल्पना आली या गाण्याची चिवताय चिवताय दारूगडची नमस्कार, नमस्कार, आधी मयन कुठे मयन थँक्यू त्यांनी मला सांगितलं होतं की बाबा तू माईक येतो पहिलं मला थँक यू म्हण तर मी म्हणालो मयन तुझ्यामुळे आज हा इव्हेंट पॉसिबल झाला <laughs> आणि मयंक इज युअर रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून ऍक्च्युली मी मला सगळ्या रुयालाच थँक्स म्हणायचं आहे पण मी प्रतिनिधी म्हणून मयंकला थँक्स म्हणतो ऍक्च्युली सगळ्यात महत्वाचं म्हणजे कॅमेरा या गोष्टीची माझी ज्या व्यक्तीमुळे ओळख झाली किंवा कॅमेऱ्यासमोर मी ज्या व्यक्तीमुळे काम करायला लागलो ती व्यक्ती रुईयाची आहे आणि तिचं नाव आहे निशिकांत कामत येस <laughs> yes. निशीमुळे मी पहिल्यांदा कॅमेरा आयुष्यात फेस केला आणि आज निशीच्या कॉलेजमध्ये आम्ही निर्माण करत असलेल्या पहिल्या चित्रपटाचं प्रमोशन सुरू होतंय माझ्यासाठी खूप भावनिक आणि तितकीच अभिमानाची गोष्ट आहे आज निशी असता तर प्रचंड त्याला आनंद झाला असता कारण मी आणि मंजू आम्ही दोघांनी एकत्र कॅमेरा त्याच्यामुळे फेस केला मला त्यावेळेला पंधरा दिवसाचे मिळून दीडशे रुपये मिळाले होते आणि मंजूला त्याच पंधरा दिवसाचे दीड हजार रुपये मिळाले होते त्यामुळे मला मला ते चांगलंच लक्षात आहे एनिवे तर तुमच्या सगळ्यांचे खूप मनपूर्वक आभार आम्हाला हा मंच उपस्थित करून दिला त्याबद्दल आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात गाणं हे अत्यंत एंटरटेनिंग आहे अत्यंत पेपी गाणं आहे कोरकी एक गाणं आहे आणि मंदार चोळकर आणि वरुण लिखते या जोडीनी या गाण्याला साथ दिलाय आणि शब्द मंदारचे आहेत आणि धमाल गाणं आहे त्याच्यातनं काही कुठलाही मेसेज द्यायचा नाहीये काही नाही काही नाही एन्जॉय करण्यासारखं गाणं आहे आणि तुम्ही ते एन्जॉय करावं अशीच आमच्या सगळ्यांची पण इच्छा आहे दॅट्स इट थँक्यू सो मच थँक्यू थँक्यू सर सगळ्या मान्यवरांसाठी त्या जोरदार टाळ्या वाजवा आणि सगळ्यांना विनंती करतो पुढे असं नसतो